हॅलो, हाय, कशा आहात सर्वजण? बरे आहेत का? तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बघा तर हे ना व्हिडिओ मी गावाला जायचे ते तेव्हाचे व्हिडिओ. तर आम्ही गावाला गेलतो. मग गावाला जाऊन आल्यानंतर मग आम्ही घरी गेलो. मग घरी गेल्यानंतर सगळ्यांना भेटलो. मग भेटल्यानंतर थोडेसे आराम केले व जेवण वगैरे केलं. मग जेवण करून आम्ही बाजारात गेलो, थोडेसे बाजार फिरलो. मग बाजार फिरून आल्यानंतर इकडं आम्हाला जायचे होते मंदिरात. मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी जायचे होते. तर इकडं बघा, हे आहे माझे माहेर. तर हे माझं गाव आहे. तर इकडं गेले बघा, तर ह्याच्यावरून तर अंदाज आलाच असेल की हे तुम्हाला समजलंच असेल की हे कोणते गाव आहे ते. त्या मंदिरावरून समजलंच असेल की, कारण की हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. बघा तर पुढं हे कुठलं मंदिर आहे, तर तुम्हाला समजेलच हे कोणतं मंदिर आहे, कारण की आता या मंदिराचे थोडेसे बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे हे असं दिसत आहे. तर आतमध्ये गेलं तर पूर्णपणे समजून जाईल की हे कोणतं मंदिर आहे. ते खूप गर्दी असते, 12 महिने गर्दीच असते ते. मग आम्ही बाहेरल्या बाहेरूनच पाया पडून आलो. तर बाहेरून थोडेसे व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा तर आम्ही सर्व देवांच्या पाया पडलो. मग पाया पडून आलो. नंतर हा हे बघा, इकडे ना शिवाजी महाराजांचा दरवाजा आहे, कारण की शिवाजी महाराज तो याच दरवाजातून येत होते देवीचे दर्शन घेण्यासाठी. हा तो दरवाजा आहे.
खूप प्रसन्न वाटतं इथे येऊन. बाहेर आलो, बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इकडं देवीचे प्रसाद घेतलं. मग प्रसाद घेऊन घरी जाण्यासाठी निघालो. तर इथे खूप छान असे वाटते मंदिर. असं वाटतं की मंदिरातून बाहेर येऊच नाही. असं खूप छान असे वातावरण आहे तिथले.